नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, मी जी तांदळाची भाकरी बनवते त्यासाठीचे तांदूळ कसे सुकवते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि दुसरी एक nonveg recipe पाहणार आहोत, ती म्हणजे मालवणी बांगड्यांची छान अशी फ्राय. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे बघा, तांदूळ सुकवण्यासाठी मी अशी जुनी साडी लादीवरती अशी अंथरून घेतली आहे. आणि आता हे तांदूळ धुतल्यानंतर मी असे पाटक्यामध्ये निथळत ठेवले होते, म्हणजे पाणी सगळं ड्रेन केलं, ताटामध्ये ते ड्रेन झालं पाणी. आणि आता असे सर्व पसरून सुकत लावायचे. तांदूळ सुकवण्याची पण मंडळी एक पद्धत असते, ती पद्धत तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तांदूळ व्यवस्थित असे सुकले जातात, कारण ह्या पावसाळ्याच्या दिवसात तांदूळ व्यवस्थित सुकत नाहीत. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर तांदूळ सुकवले तर व्यवस्थित असे सुकतात तांदूळ आणि पीठ पण छान तयार होतं. थोडं थोडंसं ऊन येते हलकं, पण मध्ये मध्ये पाऊसही चालू आहे. तरीही मंडळी आपण तांदूळ एकदम कडकडीत असे सुकवणार आहोत. त्यासाठी हे बघा, असे मी पसरवून तांदूळ लावत आहे. असे हाताने व्यवस्थित पसरून पातळ असा थर तांदूळचा लावून घ्यायचा एखाद्या कापडावर. हे बघा, आणि पहिल्यांदा मंडळी धुतल्यानंतर अवश्य असे पाटक्यात तांदूळ थोडे निथळायला ठेवायचे आहेत, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते ड्रेन होऊन जातं आणि थोडेसे ड्राय होतात. एक 10 मिनटासाठी तरी आपण पाटक्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, किंवा तुमच्याकडे जर जाळीचं एखादं भांडं असेल तर जाळीच्या भांड्यामध्ये ठेवून द्या, त्याच्यामुळे तांदूळ आपले लवकर सुकतात. आता सर्व बाजूंनी व्यवस्थित असे पसरवून पसरवून पातळ असा थराने तांदूळ लावून घेतलेत, त्याच्यामुळे तांदूळ लवकर सुकायला मदत होते. आता हे मंडळी मी तांदूळ 11 वाजता सुकत लावलेले आणि एक 4 वाजेपर्यंत कडकडीत असे सुकून तयार होते. 4च्या नंतर मी चक्कीत दळायला सुद्धा दिलेलं पीठ. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक तसेच सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारचं जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. असा जो पूर्ण हात आहे तो तांदूळांमध्ये फिरून घ्यायचा आहे. आता हे आपण सुकायला ठेवून देऊ. एक अर्धा एक तासानंतर तांदूळ थोडेसे वरच्या साईडने सुकले की परत एकदा असाच हात आपण फिरून घेऊ, म्हणजे तांदूळ दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे सुकतात.
आता तांदूळ सुकत लावून जवळजवळ 1-1.5 तास झाला आहे आणि आता मी परत एकदा असा हात फिरून घेतला आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे दोन्ही साईडनी तांदूळ व्यवस्थित असे सुकले जातात. मंडळी, आता आपले तांदूळ सुकून बरोबर 5 तास झाले होते आणि घड्याळात 4 वाजले होते. एकदम कडकडीत असे तांदूळ सुकले होते. त्याच्यानंतर मी दळायला दिले आणि छान असं तांदळाचं पीठ बनवून घेतलं. मंडळी, आज बुधवार होता आणि मस्त अशी nonveg recipe मी केली होती. बांगड्यांची करी केली होती, तर करीचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे मंडळी. आणि आता फ्रायची व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, त्यासाठी एक छोटी मिरची घेतली होती हिरवी आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा, तसेच थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये व्यवस्थित अशी ठेचून घेतली आणि अशी बारीक पेस्ट बनवून घेतली. त्याच्यानंतर हे बांगड्यांचे पीस आहेत त्याला अशा छोट्या छोट्या कट्स मारून घेतला, म्हणजे जेणेकरून आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित अशी मुरेल. मंडळी, त्याआधी सांगायचं आहे मला की ते मी लिंबाचा रससुद्धा पिळला होता, पण तो व्हिडिओमध्ये शूट नाही केला आणि थोडंसं हिंग टाकलं होतं आणि ते जरूर टाका, त्याच्यामुळे जो वैसपणा असतो मच्छीचा तो निघून जातो. आणि आता थोडंसं हळद टाकली, तसेच थोडासा गरम मसाला, म्हणजे एकदम भारी टेस्ट येते आपल्या फ्रायला मंडळी. आणि आता आगरी मसाला टाकूया आपण. इथे 2 चमचा आगरी मसाला टाकला आहे. आणि आता बारीक मीठ 2 छोटा चमचा बारीक मीठ टाकलं आहे. आणि आता हे छान असं मॅरिनेट करून घेतलं आहे आणि झाकून ठेवलं होतं एक 10 मिनटासाठी. त्याच्यानंतर तवा छान असा गरम केला, एक 5 मिनटं तरी व्यवस्थित असा तवा तापू द्यायचा, म्हणजे फ्राय अजिबात तव्याला चिकटत नाही. त्याच्यानंतरच मी ह्या तुकडी तव्यामध्ये सोडल्या आहेत. हे बघा, अजिबात कुठली एक पण तुकडी चिकटत नाही तव्याला आणि छान असं मसाल्याचं कोटिंग पण व्यवस्थित लागतं. कारण मंडळी, तवा व्यवस्थित तापला नाही तर सगळं जे मसाल्याचं कोटिंग असतं ते तव्याला चिकटतं आणि तुकडीला काहीच मसाला लागत नाही, त्याच्यामुळे तुकड्या टेस्टी लागत नाही. आता एक साईड छान अशी फ्राय करून घेतली, आता दुसऱ्या साईडनी उलटून घेतले तर दुसरी साईड पण व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची. आणि इथे बघू शकता एक 10 मिनिटात मी छान अशी फ्राय बनवून घेतली आणि अशा तुकड्या सर्व साईडनी लावायच्या, म्हणजे जे तेल एक्स्ट्राचं असतं ते मधोमध येतं, कुठेही न चिकटता तुकड्या छान अशा फ्राय झाल्या आणि एकदम चमचमीत अशा झणझणीत तुकड्या बनवून तयार होत्या मंडळी. आता गार्निश पण केली. तर मंडळी, आता पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. त्याच्यामुळे तुमच्या ज्या भावना असतात त्या माझ्यापर्यंत पोहोचतात आणि जर काही चुका झाल्या असतील तर त्या मी दुरुस्त करण्याचा नक्की प्रयत्न करते आणि पुढचा व्हिडिओ आणखी चांगला करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे एक कमेंट जरूर करा. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.